गावठी हातभट्टी व्यावसायिक सराईत गुन्हेगार रमेश बाळू चव्हाण याच्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये एमपीडीए अधिनियमन्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली त्याची येरबडा कारागृहात रवानगी करण्यात आली यातील रमेश चव्हाण हा त्याच्या साथीदारांसह जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात गावठी हातभट्टी व्यवसायात गुंतलेला आहे त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग केल्याबद्दल एकशे एकोणपन्नास गुन्हे दाखल आहेत त्याला दोन हजार वीस दोन हजार बावीसमध्ये प्रतिबंध करूनही तो या गुन्हेगारी कृत्यापासून परावृत्त झाला नाही सन दोन हजार तेवीस मध्येही त्याच्या विरुद्ध सात गुन्हे दाखल आहेत त्याच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या जीवितस धोका निर्माण होत असल्याने त्याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात ता आली त्याची तुरुंगात करण्यात आली ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे विजय कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका